नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांचं कौटुंबिक आणि वैयक्तिक कामात समन्वय राहील. प्रलंबित घराच्या देखभालीचे काम पूर्ण करण्यासाठी ही चांगली वेळ आहे. ती पूर्ण करण्याची हीच योग्य वेळ आहे. काही काळापासून सुरू असलेल्या आरोग्याशी संबंधित समस्यांमध्ये सुधारणा झाल्यामुळे तुम्हाला उत्साही वाटेल. मातृपक्षाशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवा. वाढत्या खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी बजेट सांभाळणे गरजेचे आहे. भावनाप्रधान असल्याने अगदी थोडीशी नकारात्मक गोष्टही तुम्हाला त्रास देऊ शकते. याचा तुमच्या आरोग्यावर परिणाम होईल. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज ऑफिसमध्ये अधिकाऱ्यांकडून कामाचा ताण वाढू शकतो. आत्मविश्वास वाढवा आणि ध्येयाकडे लक्ष द्या. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांनी व्यावसायिक क्रियाकलाप सुधारण्यासाठी आधुनिक माहिती मिळवणे महत्त्वाचे आहे. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज दुखापत होण्याची शक्यता आहे. जोखमीच्या कामांपासून दूर राहा. जपून चालवा. आजचा उपाय, आज भगवान शंकराला फळे अर्पण करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांना अनेक पर्याय आणि निर्णय घेण्याच्या परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो. तुमचा गोंधळ होऊ शकतो. योग्य दिशा निवडणे कठीण होऊ शकते. तुम्हाला तुमचे मन आणि मन दोन्ही वापरून योग्य निर्णय घ्यावे लागतील. आज तुम्ही लोभ किंवा गोंधळात टाकणारी परिस्थिती टाळण्याचा प्रयत्न करा. शांत राहा आणि तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. आत्मपरीक्षण करण्याची आणि तुमच्या इच्छा ओळखण्याची वेळ आली आहे, जेणेकरून तुम्ही योग्य मार्गावर पुढे जाऊ शकता. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज महिलांना नोकरीत बढती मिळू शकते. कामाच्या ठिकाणी यश मिळेल. तुमच्या प्रयत्नांचे कौतुक होईल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात तुमच्या इच्छेनुसार फायदा होईल. चांगल्या संधी उपलब्ध होऊ शकतात. व्यवसायात निष्काळजी राहू नका. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तुम्ही त्वचेशी संबंधित कोणतीही समस्या असल्यास निष्काळजी राहू नका. आजचा उपाय, आज गणेशाची आराधना करा.
मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांनी पाहिजे ते करण्यात वेळ घालवा. यामुळे तुम्हाला उत्साही वाटेल. कठोर परिश्रमाने तुमची दिनचर्या व्यवस्थापित कराल. व्यवहाराकडे लक्ष देणे तुमच्या भविष्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. एखादा महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी नीट विचार करावा लागेल. अनुभवी व्यक्तीचा सल्ला जरूर घ्या. काही लोक तुमच्या भावनिकतेचा चुकीचा फायदा घेऊ शकतात. वाहन जपून चालवा. नोकरी करणाऱ्यांविषयी सांगायचं तर आज ऑफिसमध्ये सहकाऱ्याशी वाद होण्याची शक्यता आहे. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नक्षत्रांचा व्यवसायावर संमिश्र परिणाम होईल. पैशाची शहाणपणाने गुंतवणूक केल्यास फायदा होईल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज डोकेदुखी आणि सांधेदुखी असू शकते. दिनचर्या विस्कळीत होईल. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांनी जुन्या चुका आणि समस्या विसरून पुढे जा. तुम्हाला यशाचा मार्ग सापडेल. मुलांच्या समस्या सोडविल्यास आराम मिळेल. मानसिक शांतता लाभेल. धार्मिक सहलीचा कार्यक्रम होऊ शकतो. आज तुमच्या समोर काही आव्हाने असतील. आत्मविश्वास कायम ठेवा. लवकरच तोडगा निघेल. जास्त कामाचा बोजा तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या थकवू शकतो. तुमच्या कामात इतर लोकांची मदत जरूर घ्या. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज तुमच्या ऑफिसमध्ये तुम्हाला नवीन जबाबदारी किंवा संधी मिळू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात नवीन काम सुरू करत असाल तर त्याला प्राधान्य द्या. हे फायदेशीर ठरणार आहे. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज डोकेदुखीचा त्रास होईल. तणावापासून स्वतःला वाचवा. धीर धरा आणि शांत रहा. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. सिंह राशी. या राशीच्या लोकांना यश मिळवायचे असेल तर तुमच्या स्वभावात शहाणे असले पाहिजे. नवीन माहिती आणि यश मिळू शकेल. कौटुंबिक मनोरंजनाचा कार्यक्रम होईल. मित्रांसोबत भेट होईल. आज तुम्ही अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. तुमची इच्छा पूर्ण झाल्यास तुम्हाला अस्वस्थ वाटू शकते. रागामुळे तुमचे काम बिघडू शकते. तुमचा स्वभाव बदला आणि वेळेनुसार शहाणपण आणा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज नोकरदार लोकांना अधिकृत दौऱ्यावर जावे लागेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायात नवीन काम सुरू करण्यासाठी योजना बनतील, जे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तणावामुळे थकवा येऊ शकतो. आपल्या क्षमतेपेक्षा जास्त काम करू नका. तसेच योग्य विश्रांती घ्यावी. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांसाठी उत्तम ग्रहस्थिती कायम आहे. वेळेचा योग्य वापर होईल. स्वतःचे व्यक्तिमत्व सुधारण्यासाठीही प्रयत्न केले जातील. जवळच्या नातेवाईकांशी चर्चा करून समस्या सुटतील. विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते. एखाद्यावर विश्वास ठेवण्यापूर्वी त्याच्या सर्व पैलूंचा विचार करा. तुमची फसवणूक होण्याचीही शक्यता असते. आपल्या क्षमतेनुसार इतरांना मदत करा. प्रिय मित्राशी संबंधित वाईट बातमी मिळाल्यानंतर तुम्ही अस्वस्थ व्हाल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमध्ये टीमवर्कमध्ये तुमचे नेतृत्व प्रभावी ठरेल. स्वतःला सिद्ध करण्याची हीच वेळ आहे. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नवीन काम सुरू करण्यासाठी दिवस चांगला आहे. पण पैशाच्या बाबतीत कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका किंवा विश्वास ठेवू नका. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज सध्याच्या वातावरणामुळे बुरशीची किंवा संसर्गाची समस्या असू शकते. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांचे लक्ष भविष्यावर असेल. नवीन संधींकडे वाटचाल करण्यासाठी तुम्ही तयार असाल. तुमच्या योजना हळूहळू पूर्ण होऊ शकतात. त्यांना प्रत्यक्षात आणण्याची वेळ आली आहे. तुमच्या प्रयत्नांचे चांगले फळ मिळेल. पुढे जाण्यासाठी नव्या दिशेने पावले टाकण्याची वेळ आली आहे. आत्तापर्यंत जे काही केले त्याचे परिणाम आता मिळण्याची शक्यता आहे. आत्मविश्वासाने भरलेल्या या वेळेचा पुरेपूर वापर करा आणि आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवून नवीन ध्येये निश्चित करा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांना त्यांच्या क्षमतेनुसार चांगले परिणाम मिळतील. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज कोणत्याही व्यावसायिक समस्येवर उपाय सापडू शकतो. व्यवसायात बजेटपेक्षा जास्त गुंतवणूक करू नका. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज तुमच्या विश्रांतीसाठीही थोडा वेळ काढा. आरोग्याबाबत काळजी घ्या.
आजचा उपाय, आज भगवान शंकराची पूजा करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांचा इच्छा पूर्ण होऊ शकतात. काळ अनुकूल आहे. जर तुम्ही हुशारीने काम केले तर तुम्हाला पुढे जाण्याच्या संधी मिळतील. कौटुंबिक आणि व्यवसाय दोन्ही खर्चाचे व्यवस्थापन केले तर समस्यांपासून वाचाल. प्रलंबित कामे सहज पूर्ण होतील. तुमचे काम पुढील काळासाठी पुढे ढकलू नका. महत्त्वाचे निर्णय घेताना घाई करू नका. करिअरच्या पर्यायांचा विचार करत राहा. निष्काळजीपणामुळे काही काम चुकण्याची शक्यता आहे, त्यामुळे नुकसान होईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुमचे धैर्य आणि चिकाटीमुळे कामात बदल घडतील. अधिकाऱ्यांकडून तुमची प्रशंसा होऊ शकते. तुमच्या नेतृत्वाखाली संघ चांगले काम करेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज भागीदारीशी संबंधित व्यवसायात समन्वय राहील. कोणत्याही व्यवहारात घाई केल्यास नुकसान होईल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तब्येत सुधारेल. जुन्या आजारांपासून आराम मिळेल. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. धनु राशी. आज या राशीच्या लोकांना आजचा दिवस आत्मविश्वासाची चाचणी घेण्याचा आहे. तुम्हाला तुमच्या योजना आणि निर्णयांवर ठाम राहावे लागेल. काही आव्हाने उभी राहू शकतात, परंतु तुमच्या अनुभवाने तुम्ही ते सोडवू शकाल. आपले उद्दिष्ट पूर्ण करण्याचा प्रयत्न करत राहा. हीच वेळ आहे स्वतःला मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या मजबूत बनवण्याची. तुम्हाला कुटुंब आणि मित्रांकडून सहकार्य मिळेल, जे तुम्हाला पुढे जाण्यास मदत करेल. सकारात्मक विचार आणि संयम ठेवा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोक जास्त कामामुळे तणावात राहू शकतात. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात निष्काळजीपणामुळे नुकसान होऊ शकते. दुपारनंतर ग्रहांची स्थिती थोडी अनुकूल राहील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज सध्याच्या वातावरणामुळे अंगदुखी आणि थकवा जाणवेल. स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आजचा उपाय, आज शिवलिंगाला जल अर्पण करा. मकर राशी. आजचा दिवस या राशींच्या लोकांसाठी समतोल आणि समर्थनाचा आहे. इतरांना मदत करण्याची आणि आपल्या क्षमतेनुसार मदत मिळविण्याची ही वेळ आहे. इतरांच्या गरजा समजून घेण्यास आणि समर्थन करण्यास सक्षम असेल. हा दिवस आपल्यासाठी आणि इतरांना तितकाच महत्त्व देण्याचा दिवस आहे. जुन्या नात्यांमध्ये समज सुधारू शकते.
तुमची उदारता आणि सहानुभूती इतरांना आनंद देईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांचे ऑफिसमध्ये सहयोगी कामकाजाचे संबंध सुधारतील आणि तुम्हाला तुमच्या कामात आधार वाटेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायाशी संबंधित यावेळी काम करण्याची पद्धत बदलण्याची गरज आहे. परिस्थिती लाभदायक ठरेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तब्येत ठीक राहील. महिलांनी त्यांच्या आरोग्याबाबत बेफिकीर राहू नये. आजचा उपाय, आज हनुमानजींना हरभरा आणि गूळ अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना मानसिक स्पष्टता आणि नवीन दृष्टिकोन मिळेल. आपण समस्येचे निराकरण सहजपणे शोधण्यास सक्षम असाल. तुमचे विचार अगदी स्पष्ट असतील. यामुळे तुम्ही तुमचे निर्णय योग्य दिशेने घेऊ शकाल. महत्त्वाचे निर्णय घेतील. संभ्रम दूर होऊ शकतो. प्रत्येक अडचणीवर आत्मविश्वासाने मात कराल. नवीन कल्पना येतील. नवीन योजना कराल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमधील सहकाऱ्यांच्या मदतीने तुम्ही तुमचे लक्ष्य साध्य करण्यात यशस्वी व्हाल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज कामाच्या ठिकाणी नवीन समस्या निर्माण होतील, पण त्यावर लवकर उपाय सापडतील. महत्त्वाच्या योजनेवर काम करताना विचार करून यश मिळेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज मानसिकदृष्ट्या चांगले वाटेल. विचारांमध्ये स्पष्टता येईल. तणाव कमी होईल. तुम्हाला शारीरिकदृष्ट्याही तंदुरुस्त वाटेल. आजचा उपाय, आज श्री गणेशाला मिठाई अर्पण करा. मीन राशी. आज या राशीचे लोकांना यशाचा दिवस असेल. तुमची मेहनत चालू ठेवा. ध्येय गाठण्यासाठी नवीन सुरुवात होईल. यश मिळेल. तुमच्या योजना पूर्ण होतील. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. तुम्हाला संतुलित वाटेल. मोठ्या चरणासाठी स्वतःला तयार करा. मनोबल मजबूत राहील. तुम्ही प्रयत्न केल्यास तुमच्यासाठी काहीही अशक्य होणार नाही. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज सरकारी नोकरीत असलेल्या लोकांना महत्त्वाच्या जबाबदाऱ्या मिळू शकतात. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कोणतेही नवीन काम करण्यापूर्वी संबंधित माहिती गोळा करा. तुमचे संपर्क मजबूत करा.
हे संपर्क तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज मायग्रेन किंवा गर्भाशय ग्रीवाच्या समस्यांमुळे दैनंदिन दिनचर्या विस्कळीत होऊ शकते. आजचा उपाय, आज तुळशीला जल अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.